दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशकात सध्या चेन स्नॅचिंग, सोनसाखळी चोरीचे प्रमाण चांगलेच वाढले आहे. याच पार्श्वभूमीवर भद्रकाली पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. भद्रकाली police स्टेशन हद्दीत घडलेल्या सोनसाखळी चोरीच्या दोन आरोपींना पकडण्यात भद्रकाली गुन्हे शोध पथकाला यश आलंय. याबाबत अधिक माहिती अशी की 4 जानेवारी रोजी द्वारका येथे परराज्यातून काही नागरिक दर्शनासाठी आले असता त्यांच्या गळ्यातील सोनसाखळी काही चोरट्यांनी लंपास केली. याबाबत भद्रकाली police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने तपास करत असताना पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली. त्या पद्धतीने सापळा रचून सदर गुन्ह्यातील आरोपी दीपक शिंदे व रोशन कटारे या दोघांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली.
मागील काही दिवसांपासून माननीय police आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांनी शहरातील सर्व police स्टेशनला जे रोड स्ट्रीट crime घडत आहे, रोडवरील जो crime घडत आहे त्यावर डिटेक्ट करण्याबाबत व प्रतिबंधक करण्याबाबत मार्गदर्शक सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही भद्रकाली police स्टेशनचे सर्व police तसेच DB पथक हे कर्तव्य करत होतो. दिनांक 4/1/2024ला द्वारका सर्कल येथे बसमधून एक बसमध्ये बसलेल्या महिलेची चेन स्नॅचिंग झाली होती. त्या चेन स्नॅचिंगच्या अनुषंगाने माननीय police आयुक्त संदीप कर्णिक माननीय police उपायुक्त किरणकुमार चव्हाण साहेब तसेच माननीय सहाय्यक police आयुक्त सरकारवाडा विभाग डॉक्टर सिद्धेश्वर धुमाळ यांनी सदर चेन स्नॅचिंग गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शक सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने भद्रकाली police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक माननीय गजेंद्र पाटील police निरीक्षक गुन्हे माननीय तृप्ती देसाई मॅडम तसेच गुन्हे शोध पथक यांनी सदर गुन्ह्याबाबत तांत्रिक तपास करून 2 ते 3 दिवसात सदरचे आरोपी आयडेंटिफाय करून आडगाव police ठाण्याच्या police ठाणे कार्यक्षेत्रातून त्यांना ताब्यात घेऊन दोन आरोपींना ताब्यात घेतले व त्यांच्याकडे केलेल्या तपासात त्यांनी सदरचा गुन्हा केल्याचे निष्पन्न झाले. तसेच याचबरोबर 2-2.5 महिन्यापूर्वी घडलेल्या सोनसाखळी चोरीचाही गुन्हा त्यांच्याकडून निष्पन्न झाला असून सदर गुन्ह्यातील दोन्ही गुन्ह्यातील एकूण 4.5 तोळे सोने हस्तगत करण्यात आले आहे. तसेच सदर गुन्ह्यात वापरण्यात आलेली 220 पल्सर मोटरसायकलही हस्तगत करण्यात आलेली आहे. असा एकूण 3,18,000 रुपये किमतीचा मुद्देमाल या गुन्ह्यात जप्त करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे.
सदर आरोपींकडून सुमारे 3,18,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून दोघांनाही ताब्यात घेण्यात आलंय. सदरची कारवाई police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक police आयुक्त सिद्धेश्वर धुमाळ, वरिष्ठ police निरीक्षक गजेंद्र पाटील, police निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक police निरीक्षक सत्यवान पवार, police नाईक सतीश साळुंखे, अविनाश झुंजरे, नितीन भामरे, निलेश विखे, दयानंद सोनवणे, नारायण गवळी, सागर निकुम, धनंजय हासे यांसह पथकाने केली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.